शाहू महाराजांना ज्या ज्यावेळी चेतनी तिकीट मागत होता खासदारकीचं, त्या ज्यावेळी शाहू महाराजांची मागणी आली त्यावेळी त्याला सा चेतनला सांगितलं की आता तू थांबायचंस, कारण शाहू महाराजांचे आणि माझे संबंध कोल्हापूर स्पोर्ट असोसिएशनमध्ये ते पेट्रन आणि मी तिथं कोल्हापूर स्पोर्ट असोसिएशनचा उपाध्यक्ष, गेले तीस वर्ष आम्ही एकत्र काम करतो आहे. त्यामुळे इतके संबंध चांगले असताना म्हटलं तू थांबायचंस, तुला पुढं वाव आहे, आता तू थांब. आणि त्यानं माझं ऐकलं. बंटीसाहेब स्वतः आले ते, महाराजही स्वतः आले ते, परंतु मी त्यांना म्हटलं काही काळजी करू नका, तो तुम्हाला मान देणार आहेत. आणि मला वाटतं जास्त बोलण्यापेक्षा इथून पुढच्या आपल्या पन्हाळा तालुक्याच्या देव ह्याच्यासाठी जास्तीत जास्त मदत महाराज लक्ष दिलं पाहिजे. थोडं म दुर्मिळ भाग आहे, मागासलेला भाग आहे. आबाजी म्हणतात मागासलेला भाग नाही, कारण तसं नाही आहे, मागासलेला भाग अजून अद्याप आहे. तर इकडे जरा लक्ष द्यावं आणि आमच्या पन्हाळा तालुक्या आणि करवीर ही पश्चिमेच्या भागाच्या भागाला जास्त जास्तीत जास्त मदत द्यावी अशी विनंती करतो.